नमस्कार. तर आज आलेला आहे तुमच्या सगळ्यांच्या भेटीला आमचा लालू. हा नमस्कार म्हणावं, मी पण नमस्कार करतो तुम्हाला. तर हे आहे आमचा लालू आणि खूप आळशी आहे, हा झोपून जातो नेहमी. आता उठलेला आहे तो, कानाने ऐकून मला हाणतोय, असं करतोय गब्बस गब्बस. तर तुम्हाला माहिती आहे का, माझ्याकडे जे जुली आहे, लुशी आहे आणि आपले आजी लोकं आहेत, सगळ्यांवर मी खूप सारं प्रेम करते. मी कुठल्याही आजीवर प्रेम करते आणि कुठल्या आजीवर प्रेम करत नाही असं कधीच नाही झालेलं. कुत्रे भुकत होते त्याच्यामध्ये, खाली पाहुणे आले होते आणि तो व्हिडिओ आम्हाला घेता आला नाही आणि तो कट झाला माझा व्हिडिओ खाली. म्हणून काही लोकांनी जे माझ्यावर प्रेम व्यक्त केलेलं होतं त्या लोकांचे व्हिडिओ तिथं कट करावे लागले रोहितला, कारण काहीच कळत नव्हतं. खाली पाहुणे येऊन थांबलं ना, लुशी आणि जुली खूप भुकतात, तर त्याच्यामुळं काही लोकांनी एकमेकावर बघा प्रेम व्यक्त केलेलं असेल, दिसलं नाही, फक्त गळ्याला भेटताना तो भॉ भॉ इतक्या भुकत होत्या की खूप भुकत होत्या. आणि मी असं नाही की मी काहीतरी तुम्हाला सांगते, मी एक सांगते की मी प्रत्येकावर समान प्रेम करणारी आई आहे. मी त्यांची आई झाली आहे, ती माझे लेकरं आहेत. कुठल्याही आजीला मी दोन दुजं कधीही केलेलं नाही आहे. तुम्हाला इथं येऊन बघायचं असेल तर प्रत्यक्षात येऊन विचारा, त्यांच्याशी बोला की तुमची आई, तुमची मॅडम तुम्हाला वेगवेगळं काही करते का. माझे खूप छान लेकरं आहेत आणि सगळ्यांवर खूप छान प्रेम करते मी. फक्त माणसाच्या बघण्याचा दृष्टिकोन वेगळा असतो, तो दृष्टिकोन असा चांगला राहू द्या, कधीही बदलू देऊ नका आणि असंच प्रेम करत राहा आमच्यावर शेवटपर्यंत. धन्यवाद. वैशाली गेली आहे बाहेर आणि हे बघा नळं बसवलेत, पाणी गळत होतं तरी पण आता इथून कुठून पाणी गळते काय माहिती नाही. एक एक थेंबाला उन्हाळ्यामध्ये तरसावं लागतं. तर हे झालेलं आहे सगळं इकडचं काम आणि संध्याकाळचा टाईम आहे. तूप झाले आपलं, बरं झालं बंद केले मी. आणि तूप आपलं खूप छानपैकी कडलेलं आहे. आपल्या आश्रमामध्ये हे जे दूध येतं तर ह्या दुधावरची आपण साय काढतो रोज आणि त्या साईचं आपण छानपैकी तूप कडवतो. इतका मस्त वास येतोय. आणि ह्याच्यामध्ये कोणी तुळशीची पानं टाकतं, कोणी खायची पानं टाकतं नागिनीची. तर खूप छान असं तूप कडवलंय, करपू द्यायचं नाही. लाल एकदम लाल आहे आणि तूप असंच कडवायला पाहिजे. त्याच्यावरती मी काहीतरी झाकते जरा ताट वगैरे. जीव वाढायचे, संध्याकाळचा टाइम आहे ना, वरती मस्त वास सुटलाय घरात सगळ्या. तर बाहेर काय चाललंय, जीव वाढायचे म्हणजे तिनं बाहेर आजी लोकांना सांगत असेल जावा वरती म्हणून.
इकडे एक छोट्याशा आवाजात मंत्र चालू आहे स्वामींचे, आरती वगैरे पूजा वगैरे सगळं झालेलं आहे. तर इकडे बाकीची सगळी लोक बसलेले आहेत आमची. आमच्या जुलीने बघा ना कशी जागा धरली. पाण्याची गाडी आली हा, पाण्याची गाडी आलेली आहे. हांडे वगैरे आणून ठेवले तिथं, पाण्याची हे आणून ठेवलेत हांडे दोन आणि दोन बाटल्या. तर आता गाडी इकडे गेली आहे. तर संध्याकाळचा टाइम आहे आणि जुली महाराणी आता खाटावर जागा केली आहे तिला आम्ही इकडं. आणि हिचं ना बघा हे, हा बघा अंगावर चढून काय करायचंय तुला?
केलं बसतानी.
हा नाही, पण हे काय आहे बोलायचंय. आमची झाडं झोपलेत सगळे इकडं मस्तपैकी. हे बघा आपल्या हे शेवग्याच्या शेंगा आहेत ना, हलतायत का?
हॅलो म्हणलं. नाही.
हलतायत का?
नाही.
ही पान हलतंय का?
नाही.
अजिबात झाडाची पान अजिबात वारं नाहीये कसलंच, माहिती का?
पण तरी छान वाटतंय ना बसायला.
थंड असं शांत वाटतंय. मच्छर नाही काय नाही. का चावतायत मच्छर?
नाही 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 चालत मच्छर.
नाही ना. हे बघा आम्हाला पाण्याला ना तिकडं रोडला जाऊन उभं राहावं लागतं. तर आता मी पण जाणार आहे तिकडं.
नको, तुमचंच वय किती झालंय, त्यांनी कशाला हाल करायचे जीवाचे?
जा- रडू नका. नका व रडू.
हम्म.
नका रडू, रडू नका.
तर आमच्या अक्काचे पाहुणे भरपूर, म्हणजे अक्काचे पाहुणे म्हणण्यापेक्षा अक्का ह्यांच्या घरी राहत होती का अक्का तू?
पुढं चला.
हा हा.
हो, खूप कामाला होत्या अहो.
काय करणार?
भया ओळख आहे का?
हा, हाय हाय हाय, भैया हाय, ओळख हाय भैयाले.
हाय बघ.
हाय हाय, भैयाली ओळख आहे.
रडू नका मावशी, रडू नका.
नका रडू हा, नका रडू, नका रडू.
लेकरावाची
बघा कशानं कशा कुठं ओळख झाली, त्या तरी कशाला आल्या असत्या. किती वाईट वाटतं ना वाटतं.
हम्म.
लय दिवस इकडं होतो ह्यांच्या इकडं वाड्याला.
हा, मला ओळखलं का? मला ओळखलं? हा, रडू नका आता.
ताई तिथूनच पळत आल्या.
र- र-
म्हणजे अक्काची खूप वाईट अवस्था होती, ससूनला ॲडमिट होती अक्का. आणि आता वर्षाच्या वर झालं ती माझ्याकडे.
होय.
मीच ससूनमधून घेऊन आले तिला. आता मध्ये आला होता तिचा भाऊ तिला न्यायला, पण ती काही गेली नाही.
काय ऐकूच ये नाही, कानावर मारलंय तर ऐकूच ये नाही.
कुणी मारलं?
कोणी मारलं?
युवराज ना.
अहो,
जाऊ दे, आपल्या इथं बरं आहे.
राहू द्या, राहू द्या, नका रडू, नका रडू.
ग बाळका, नको रडू, गप.
तुमच्या इथं म्हणजे कामाला होत्या का?
हम्म.
भेटायला बघ अक्का जवळची आले की ताईला किती म्हणजे त्या लेकरांनी गळ्याला लावून घेतलं.
बाळा चांगलं शिक बाबा.
हम्म. अरे मावशी.
रडू नका.
रडू नको अक्का, रडू नको.
हो, पिल्या बघा पिल्या.
लय दिवस इकडं राहिलो
मावशी,
अक्का,
होता आम्ही त्याला.
मावशी, पिल्या.
हाय पिल्या बघ, पिल्या.
हा
पिल्या, रिया,
पिल्याला.
हा. बाळा चांगली शाळा शिका.
रिया बी आहे. ही रिया.
हा, हाय माहिती.
ओळखलं का?
हा.
अक्का आधीच अक्काच्या आमच्या डोळ्याच्या कडेवर पाणी आहे आणि तिला आज खूप आनंद झाला. बघ अक्का, उलट तुला आनंद व्हायला पाहिजे की तुझी सगळी लोक आठवणीतले ओळखीतले भेटायला येत आहेत, एवढं अप्रूप करतात, ते ताई रडतायत तुझ्यासाठी. खूप कष्ट केले ना हो तिने. हा, तर आमची सगळी लोक चितागती झालेत बघून अक्काचं सगळं.
हो.
आणि नका ताई रडू.
बसा इथे इथं बसायचं.
तुम्हाला कधी आठ, तुम्ही कुठे राहिला?
इथेच जवळच आहे कोलवडीतच आहे.
कोलवडीतच आहे ताई राहिला. आणि अक्का बघ आता तुला येणार नेहमी भेटायला.
ते दिवशी आलता की भाऊ भेटायला एवढं ते काय कान मारलंय कानावर तर कान दुखत दुखत होता, आता बरा झालाय. ऐकूच येत नाही अजिबात, हेच कानाने येते तेवढं ऐकायला काय करावं.
ह्या सगळ्या लेकरांची ओळख आहे तुला?
हा,
कामाला होते की त्यांच्या इथंच.
हा का? किती वर्ष काम केलं तुमच्या इकडं?
चार पाच वर्ष होते.
चार पाच वर्ष. आता काहीच होत नाही तिला, बसता पण येत नाही तिला.
नाही ना आता वय पण
मांड्या दुखत कमी आले ते आता गोळ्या ह्या आहेत त्या असते.
आम्ही पाठवत होतो पण नाही गेली ती.
बरं झालं नाही गेलं तर. नाही ते चांगलं सांभाळच नसतं त्यांना.
ऐकूच येत नाही, कानावर मारलेलं आहे ते ऐकूच येत नाही अजिबात.
बरं आता का ताई आज खूप चांगल्या दिवशी आल्यात, रडायचं नाही, जा तोंड देऊन ये पळ.
जा.
आणि आपल्या इथे आहे ना आई काळूबाईचा वाढदिवस साजरा करतोय आपण, कळलं का तुला? हा, तर त्यांनी जेवण पण आई काळूबाईचं पुरणपोळीचं जेवण आत्तापर्यंत बनवून त्यांनी घरून ह्या लेकरावाला घेऊन तुमच्यासाठी आलेत. तर एवढा छान आनंदाचा दिवस आहे आई काळूबाईचा आपण इकडं करतोय, तर रडायचं नाही. हा, छान, जा तोंड देऊ जा, जा.
चांगली शाळा शिकवाया.
हा, सगळे शाळात शिकून तुला भेटायला येणार आहेत नोकरी लागलं की, नको काळजी करू. हा जा. आमचं खूप भाग्य आहे. तर आज म्हणजे प्रत्येक माणसाचा आमच्याकडे बर्थडे होतो, प्रत्येकाचा कार्यक्रम होतो, पण आमची मृदुला आजी वाकून बघते. तर ओम काळेश्वरी आणि आज आमच्याकडं आई काळूबाईचा वाढदिवस आहे. तर ताईंकडे आज दोन वर्षापूर्वी देवीचं आगमन झालं होतं आणि ताईंनी त्याच निमित्ताने इथं ह्या सगळ्या आजी लोकांना जेवण वगैरे दिलेलं आहे पुरणपोळीचं. आणि खरंच ताई तुम्ही एक खूप मोठं कार्य केलं आज, की तिचा वाढदिवस आहे आणि तिच्या वाढदिवसानिमित्ताने तुम्ही इतक्या आजी लोकांना आज जेवू घालताय. म्हणजे अठरा लोक आहेत आपल्या आश्रमामध्ये आणि खूप सेवा मोठी घडली ती तिच्यापर्यंत तुमची आजची सेवा गेलेली आहे का आई काळूबाईच्या चरणी. आणि नेहमी तुमच्या कुटुंबाच्या व तुमच्या पाठीशी तिचा आशीर्वाद राहावं, प्रत्येक संकटातून तिनं वाचवावं. आणि ह्या सगळ्यांचे तर आशीर्वाद तुम्हाला मिळणारच आहेत, पण आज आमचंही भाग्य लाभलं आम्हालाही की आई काळूबाईचा वाढदिवस पण आम्ही साजरा करतोय. तर खरंच म्हणजे आमचं भाग्य आहे काय, पंढरपूरची यात्रा, मांढरची काळूबाई, पुन्हा आमच्याकडे इथे बड्डे करायला काळूबाई. तर खरंच खूप खूप धन्यवाद. आणि ताई तुम्हाला काही सांगायचंय का? कुठं राहताय तुम्ही काय?
आम्ही कोलोडीमध्ये चारवाडा वरती राहतो. मला खरं तर मार्गदर्शन मावशींनी केलं आमच्या, की ताई तुम्ही इतर लोकांना खायला घालता, मग आपण अशी सेवा करूयात की हे इथं वृद्धाश्रम आहे. हे मला मी गावची म्हणजे आम्ही स्वतः प्रॉपर गावची असून मला माहित नव्हतं. मावशींनी मला सांगितलं की आपण इथे करूयात. म्हणलं ठीक आहे मावशी, कदाचित देवाचीच इच्छा असेल ते तुमच्या तोंडाकडनं तोंडातनं वधवून घेतलं, म्हणून मी ते मावशींच्या शब्दाला मान देऊन आजची ही खरं तर सगळा संकल्प रचलेला आहे.
तर तर खरंच म्हणजे काय बोलू शब्द नाही आहेत. आपण त्या देवीच्या पुढे पालापाचोळा आहोत आणि त्या देवीचा वाढदिवस माझ्या आश्रमामध्ये माझ्या आजी लोकांमध्ये होतोय. म्हणजे मी आणि माझ्या इथं राहणारे आजी लोक खूप भाग्यवान आहे आम्ही, तुम्हाला सांगते. आणि आता आपण केक कापूया काय, आणि आमच्या मृदुला आजी गाणं म्हणणार आहेत. अरे बार दिन ये आए, बार बार दिन ये आए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to Kalubai, happy birthday to happy birthday Kalubai आई.
काळूबाई आई.
नाम घ्या श्री हरीचे, सहज हवन होते, नाम घेता फुकाचे, जीवन करी जीवित्व, अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदर भरण नोहे, जाणीते यज्ञ कर्म. जय जय रघुवीर समर्थ, हर हर महादेव, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. बाळूमामाच्या नावाचा, बाळूमामाच्या नावाचा.